नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आपल्या आल्याच्या शेतामध्ये आलो आहे आणि आता सध्या आले बाजारभाव म्हणजे जे काय आपण सांगितलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये पस पस्तीस ते छत्तीस रुपये आपलं प्रति किलोनुसार आपला भाव चालू होता. आणि आता जे सोळा डिसेंबर सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस आजचं जे दर आहे तर ते एकोणचाळीस चाळीस रुपये आजचं जे मार्केट चालू आहे. चांगल्या प्रकारे आपल्या आले पिकामध्ये आपल्याला दीडशे म्हणजे एकशे चाळीस क्विंटल आपल्याला प्रति एकराच्या हिशोबानं आपल्याला ॲव्हरेज आले. जे तुम्हाला सांगितलं होतं आपण त्या साईडला जे बारा बेड काढले होते त्यामधून आपल्याला पन्नास क्विंटलचं आपल्याला एक ट्रॉली भरली. त्यानंतर परत दुसरी ट्रॉली आपली पन्नासची गेली आणि आता थोडाफार माल आपल्या या यामधला पण गेला आणि थोडा प्रमाणात राहिला. तर अशा प्रकारे आपल्या आले पिकामध्ये चांगल्या प्रकारे नियोजन ठेवून आपण काम करून घेतले, त्यामधून अतिशय आपल्याला चांगल्या प्रकारे उत्पन्नास अपेक्षित झाले. आणि जे काय आता आपण समजून घ्या आले पिकामध्ये लास्टचे म्हणजे आपण जे शेड्यूल घेतलं होतं झिरो बावन्न चौतीस सारखी, झिरो झिरो पन्नास सारखी, तेरा चाळीस तेरा झिरो पंचेचाळीस सारखे, या खतामधून आपल्याला अतिशय चांगल्या प्रकारे वजन भेटताना दिसले. एका कंदामध्ये आपल्याला सरासरी एक एक किलोच्या वरती आपल्याला बाराशे तेराशे किलोग्रॅम आपल्याला त्यामधून वजन येताना दिसले. तर अतिशय आपल्याला त्यामधून नियोजन ठेवून आपण काम करून घेतलं होतं. आणि आत्ता जे जे आले बाजारभावी सध्याचे तर ते अडतीस ते चाळीसपर्यंत आपल्याला बघायला मिळते. जे आजचं मार्केट सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस आजचं जे मार्केट आहे सो अडतीस बसून तर चाळीसपर्यंत आपल्याला मार्केट सध्या चालू आहे. आणि आता आपला या ठिकाणचा जो प्लॉट आहे एकरभराचा आपला तो पूर्ण काढून झाला आता. तर हे थोड्या प्रमाणात आता एक दहा ते बारा क्विंटलचा आपला सध्या आता माल थोड्या प्रमाणात राहिला. तर अशा प्रकारे आपल्या आले पिकामध्ये चांगल्यात चांगल्या प्रकारे नियोजन केलं तर आपल्याला त्यामधून अपेक्षित उत्पन्न निघणार आणि अपेक्षित उत्पन्न निघाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला शंभर टक्के फायदा होणार. मी तुम्हाला पहिल्यापासून सांगत होतो, आपल्याला कुठल्याही गोष्टी नियोजन करणं असेल तर आपल्याला नियोजन करूनच सगळ्या गोष्टी आपल्याला पूर्ण करायच्या आहे. आणि आता जे म्हणजे डिसेंबर डिसेंबरचा महिना चालू असल्याकारणाने आता येणारा टाईम आला, जसं की जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, तर आता एक पंधरा ते वीस दिवस आपल्याला थोडं मार्केट डाऊन राहताना दिसेल. जसं की अडतीस, एकोणचाळीस, पस्तीस, छत्तीस यावरती मार्केट थोडं स्टॉप राहणार आहे. त्यानंतर आपलं जे मार्केट आहे दोन हजार आपलं म्हणजे जानेवारी दोन हजार सव्वीस येणाऱ्या दोन हजार सव्वीसमध्ये मार्केट आपलं जानेवारीच्या पंधरापासून आपल्याला चांगल्या प्रकारे मार्केट होताना दिसेल असं एक आपल्याला आपल्या कॉलनुसार आपल्या एक माहिती कळाली. तर त्यामध्ये येणाऱ्या ज्या जानेवारीपासून आपल्याला माल आहे, म्हणजे जो ट्रान्सपोर्टचा माल होता म्हणजे दुसऱ्या राज्यातला येणारा, तो काही कारणास्तव म्हणजे कमी झाला. आणि जे आता सड आपल्याकडचा जो माल चालू आहे तो जास्त प्रमाणात सडचा माल चालू आहे. चांगला प्लॉट कोणी देत नसतं. आणि थोड्या प्रमाणात कसं आहे, बऱ्याचशा शेतकरी खर्च पाणी काढून घ्यासाठी आपल्याला काही का काही भागामध्ये काही शेतकरी चांगला माल पण काढत असतात. तर असं नियोजन जर केलं शंभर टक्के तर आपण त्यामध्ये तोटा खाणार नाही. जसं की जे एकर दोन एकर अद्रक असली त्यामध्ये आपल्याला थोड्या प्रमाणात जर काढून खर्च जे काय खर्च असतो तो पूर्ण काढून घेतल्याच्या नंतर आणि जे काय राहतो आपल्या मागे प्लॉट एक एकर पुन्हा दोन एकर, त्यामध्ये आपल्याला येणाऱ्या टायमाला जसं की जानेवारी फेब्रुवारी मार्च फेब्रुवारी मार्चमध्ये आपल्याला त्या प्लॉटमधून शंभर टक्के जास्तीत जास्त पैसा भेटू शकतो. जसं की मी सांगितलं तुम्हाला <clears throat> सध्याच्या घडीला तीन साडेतीन चार हजार रुपये भाव चालू असला त्या घडीला आपल्याला थोड्या प्रमाणात प्लॉट काढून घ्यायचा, जेणेकरून आपला त्यामधून खर्च पूर्ण निघून जाईल. आणि येणाऱ्या टायमाला आता सध्या जानेवारी फेब्रुवारीमध्ये आपल्याला राहिलेला प्लॉट आपला जानेवारी फेब्रुवारी मार्चमध्ये आपल्याला काढायचा आहे. जे म्हणजे त्या जानेवारी फेब्रुवारी मार्चमध्ये येणाऱ्या टायमामध्ये तुम्हाला सांगितलं मी, येणाऱ्या टायमामध्ये आता सध्या तर काही कालांतरानुसार मालाचं थोडं पस्तीस छत्तीस आणि अडतीसपर्यंत माल खरेदी होत आहे. तर ही रेंज आपल्याला चांगल्यात चांगलं म्हणजे एक जानेवारी जानेवारी जानेवारीपर्यंत आपल्याला अशीच जानेवारीच्या पंधरा तारखेला आपल्याला पस्तीस ते छत्तीस लोक आपल्याला चाळीस लोक जास्तीत जास्त चाळीस लोक आपल्याला हे मार्केट दिसून येणार आहे. तर त्यासाठी आपल्याला सध्या आता जे आपण एक एक एकर प्लॉट काढल्याच्या नंतर आपल्याला जो राहिलेला प्लॉट आहे आपल्याला फेब्रुवारी ते मार्चमध्ये काढायचा आहे सध्या. तर अजून या व्यतिरिक्त माहिती किंवा भावाबद्दल माहिती पाहिजेत असेल किंवा येणाऱ्या टायमामध्ये मार्केट कसं असेल यावरती सविस्तर आपण बोलून घेणार. त्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपला नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहील. धन्यवाद.